Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. शेतकऱ्यांचा भव्य रास्ता रोको आशिव टोल नाका या ठिकाणी. औसा तालुका प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. आज दिनांक 3/10/2022 रोजी माननीय माजी आमदार दिनकररावजी मानेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन आशिव टोलनाका, मातोळा, आशिव, उजनी, बेलकुंड या ठिकाणी सर्वात जास्त शंकी गोगलगाय यांच्या प्रादुर्भावामुळे दुबार पेरणी होऊन सुद्धा सर्वात जास्त नुकसान होऊन, अतिवृष्टी होऊन व गोगलगायमुळे नुकसान झालेले असून हे चार गावे औसा तालुक्यातील वगळण्यात आलेले आहेत. त्या संदर्भात आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. औसा तालुका प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
वाघाला हल्लाच पाहिजे. विधानसभेला वाघाला हल्लाच पाहिजे. विधानसभेला वाघाला हल्लाच पाहिजे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.